विनोद आडे यांची राजूसिंघ जाधव यांनी भेट घेऊन तब्येतीची केली विचारपूस. बंजारा समाजाचा एसटी प्रवर्गात समावेश करून त्यांना एसटीचे आरक्षण लागू करावे या मागणीसाठी परभणीच्या जिंतूर शहरात विनोद आडे यांनी आमरण उपोषण सुरू केले होते. या दरम्यान विनोद आडे यांची प्रकृती खालावली असून नांदेड येथील सामाजिक कार्यकर्ते राजूसिंघ जाधव यांनी विनोद आडे यांची भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची विचारपूस करत आपला पाठिंबा दर्शवला. मराठा आंदोलकांच्या मागणीनंतर राज्य सरकारनं हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय घेतला. मात्र याच निर्णयामुळे सरकारपुढे नवा पेच उभा राहिला आहे. मराठा समाजानंतर आता बंजारा समाजही आरक्षणाच्या मागणीसाठी आक्रमक झाला असून हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाचा एसटी प्रवर्गात तातडीने समावेश करा, अन्यथा रस्त्यावरची लढाई लढू असा थेट इशाराच बंजारा समाजानं सरकारला दिलाय. बंजारा समाजाचा एसटी प्रवर्गात समावेश करून त्यांना एसटीचे आरक्षण लागू करावे या मागणीसाठी परभणीच्या जिंतूर शहरात विनोद आडे यांनी आमरण उपोषण सुरू केले होते. उपोषणकर्ते विनोद आडे यांची प्रकृती आता खालावली असून त्यामुळे समाज बांधव चिंता व्यक्त कलो. या मागणीसाठी परभणीच्या जिंतूर शहरात विनोद आडे यांनी आमरण उपोषण सुरू केले होते. उपोषणकर्ते विनोद आडे यांची प्रकृती आता खालावली असून त्यामुळे समाज बांधव चिंता व्यक्त करीत आहेत. या उपोषणाला बंजारा समाजाचा मोठा पाठिंबा मिळत असून हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाचा एसटी प्रवर्गात समावेश करावा अशी मागणी करत नांदेड येथील सामाजिक कार्यकर्ते राजूसिंघ जाधव यांनी उपोषणास पाठिंबा दर्शवून उपोषणकर्ते विनोद आडे यांच्या प्रकृतीची विचारपूस केली आहे. यावेळी राजूसिंघ जाधव यांच्यासोबत असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.